New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे हत्ती चौक परिसरातील एक व्यक्ती रविवारी पंचगंगा नदीत बुडाली. त्यामुळे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकानं धाव घेऊन यांत्रिक बोटीच्या साहाय्यानं शोध मोहीम सुरू केली. या पथकात संजय कांबळे, हरीश कांबळे, अविनाश काकडे, देवानंद कांबळे, शाक्यानंद कांबळे, शीतल ज्योती यांचा समावेश होता. त्यांनी दिवसभर शोध मोहीम राबवली, पण बुडालेली व्यक्ती मिळून आली नाही. मात्र या मोहिमेदरम्यान काळ्या ओढ्याचं पाणी नदीत मिसळतं. त्याजवळील बेडक्याळे यांच्या शेतात सायंकाळी मगरीचं लहान पिल्लू निदर्शनास आलं. त्यामुळे पथकानं बोट आणखीन पुढे घेऊन पाहणी केली असता नदीकाठावर मोठी मगर दिसली. नदीकाठावरील शेतीत नेहमी शेतकऱ्यांची वर्दळ असते. नदीत मगर आणि तिचं पिल्लू निदर्शनास आल्यानं आता शेतकऱ्यांनी सावधानता बाळगणं गरजेचं बनलं असून या मगरीचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे.